करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
समुद्रात आता जो लाटांचा जोर आहे तो वाढलेला आहे आणि हवामान विभागाने इशारा दिलेला होता की उंच लाटा आज एकोणीस तारीख रात्री साडे अकरा पर्यंत समुद्रात उंच लाटा या येणार आहेत. त्याच्यामुळे त्याप्रमाणे आता समुद्रातील जी परिस्थिती आहे ते त्यानुसार लाटांचा जोर जो आहे तो वाढलेला आहे आणि मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावरती धडकत आहेत. मी आता आहे वेंगुर्ला येथील बंदर या बंदर भागात आहे आणि या ठिकाणची ही परिस्थिती आहे की जी लाटा ज्या आहेत मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावर येऊन धडकत आहेत. त्याच्यामुळे हवामान विभागाने आज हा इशारा दिलेला होता की रात्री साडे अकरा पर्यंत मोठमोठ्या लाटा या समुद्रात येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळे सतर्कतेचा इशारा हवामान विभागाने दिलेला होता. मच्छीमार बांधव असतील किंवा नागरिक असतील, किना किनारपट्टीवरील नागरिक असतील, त्यांना सुद्धा सतर्कता सतर्कतेचा इशारा हा हवामान विभागाने दिलेला होता. त्यानुसार जर आपण समुद्रातील जी स्थिती पाहिली, आपण या ठिकाणी बघू शकता हे, हे चित्र वेंगुर्ला तालुक्यातील वेंगुर्ला बंदर येथील हे चित्र आहे आणि समुद्रात लाटांचा जोर हा वाढलेला आपल्याला पाहायला मिळतोय. काही प्रमाणात मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावर येऊन धडकत आहेत. मान्सून हा सक्रिय झालेला आहे आणि यानंतर समुद्रातही आपल्याला या बदलाची स्थिती ही पाहायला मिळते.
मोठमोठ्या लाटा या किनाऱ्यावर येऊन धडकत आहेत. मान्सून सक्रिय झाल्यानंतर खरं तर एक जून पासून हा मासेमारी हंगाम हा बंद असतो आणि त्यानंतर बांधव जे आहेत त्यांना सुद्धा त्यांना सुद्धा सतर्कतेचा इशारा हा हवामान विभागाकडून देण्यात आलेला आहे. ज्या ज्याप्रमाणे अवकाळी पाऊस मागच्या महिन्यामध्ये गेले पंधरा दिवस अगोदर अवकाळी पाऊस सुरू झालेला होता आणि त्याच्यानंतर आता काही पावसाने विश्रांती घेतल्यानंतर पुन्हा एकदा मान्सून हा सक्रिय झालेला आहे आणि मान्सून सक्रिय झाल्यानंतर याचे बदल जे आहेत ते आपल्याला समुद्रातही पाहायला मिळत आहेत. आज तसा इशारा हा हवामान विभागाने सुद्धा दिलेला आहे. मच्छीमार बांधवांना सुद्धा इशारा दिलेला आहे. खरं तर मासेमारी ही सध्या बंद आहे आणि बंद असल्यामुळे मच्छीमार मच्छीमारांच्या ज्या होड्या आहेत त्या सुद्धा त्यांनी सुरक्षित ठिकाणी हलवलेल्या आहेत. मासेमारी समुद्रात केली जात नाहीये, मात्र तरी सुद्धा मच्छीमारांनी सतर्क राहावं, कोणी या ठिकाणी समुद्रात जाऊ नये असा इशारा सुद्धा हवामान विभागाने दिलेला आहे. त्याचप्रमाणे ही परिस्थिती आपल्याला समुद्रावर पाहायला मिळते की लाटांचा जो जोर आहे तो वाढलेला आहे आणि आज रात्री साडे अकरा पर्यंत हा इशारा हवामान विभाग विभागामार्फत देण्यात आलेला आहे. आपण ही दृश्य जी पाहतो ती कुर्ला बंदर येथील दृश्य आहेत समुद्रातील.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.